सलग 6 वर्षापासून 12वी बोर्ड व CET, NEET, JEE entrance एक्झामची चांगली तयारी करून खानापूर तालुक्यातून सर्वप्रथम विद्यार्थी घडवणारा एकमेव class success academy. IIT Powai मुंबईला जाणारा विट्याच्या इतिहासातील पहिलाच विद्यार्थी हा सक्सेसचाच. TFWS या सरकारी योजनेअंतर्गत प्रवेश मिळवून विद्यार्थ्यांची व पालकांची लाखो रुपयांची बचत करणारी एकमेव अकॅडमी सक्सेस अकॅडमी.
नमस्कार, मी अंकिता. आपण पाहत आहात 7 Star News. Dhangar समाजाचे नेते गोपीचंद पडळकर हे लोकसभा निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीकडून लढणार असल्याचे शिक्कामोर्तब झाले आहे. पडळकर यांनी 2 दिवसापूर्वी प्रकाश आंबेडकर यांची भेट घेऊन उमेदवारीबाबत चर्चा केली होती. अशा आशयाचे जोरदार चर्चा सोशल मीडियावर सुरू होती. आज सायंकाळी 5 वाजता सांगली येथे धनगर समाजाचे नेते जयसिंग शेंडगे व माजी आमदार प्रकाश शेंडगे हे गोपीचंद पडळकर यांच्या उमेदवारीची अधिकृत घोषणा करणार असल्याची विश्वसनीय माहिती समोर येते. Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.